मोदीजी सुद्धा तिकडनं ते निघून गेले. मोदीजींना सुद्धा थांबावंसं वाटलं नाही, कारण त्यांना IBचा रिपोर्ट आणि तिथे तो अंदाज आला होता की ती गर्दी जमणार नाही.
ताई, भंडाऱ्यामध्ये अजितदादांच्या सभेचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्याची बातमी झाली. पैसे देऊन तिथे जे काही महिला सभेला आल्या होत्या त्या पैसे देऊन आणल्या गेल्याचा तो व्हिडिओ आहे. पैसे वाटतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला.
<laughs> सध्या महायुतीचं ग्रहमान चांगलं नाहीये. ते काहीही करायला गेले तर त्याच्या उलट होते. म्हणजे लाडकी बहीण योजनेचे एवढे बॅनर त्यांनी लावले राखी पौर्णिमेला, एवढी जाहिरात केली, इतका काही वारेमाप पैसा उधळला, जसं काही eknathshinde साहेबांनी स्वतःचं वावर विकले आणि devendrafadanviसांनी आपला रेशीम बागेतला बंगला विकूनच पैसे खर्च केलेत की काय. आणि दुसऱ्या दिवशी बदलापूरची घटना घडली, त्यानंतर लगेचच छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला. एक एक ते कुठलीही गोष्ट करायला गेले की त्याच्या विपरीत होते, कारण त्यांची काम करतानाची नियत चांगली नाहीये. ते लोकाभिमुख काम करत नाहीयेत, ते मताभिमुख काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे जे लोक मतांसाठी अशा तिकडमबाजी करतात ती लोकं अडचणीत येणं फार स्वाभाविक आहे. महायुतीच्या सभांना आणि लोकांना ऐकायला अजिबात जनता उत्सुक नाही. त्याचं मोठं प्रमाण आपण तर भंडारा चंद्रपूरचं सांगताय, मात्र पुण्यामध्ये पावसाचं निमित्त देत मोदीजीसुद्धा तिकडनं ते निघून गेले. मोदीजींना सुद्धा थांबावंसं वाटलं नाही, कारण त्यांना IBचा रिपोर्ट आणि तिथे तो अंदाज आला होता की ती गर्दी जमणार नाही. त्यामुळे हे पैसे देणं, कधी नांदेडमध्ये कुणी आलं तर आम्ही साड्याच वाटतो म्हणणं, कुकर देतो म्हणणं, काय भांडी देतो म्हणणं, हे सगळं लोकांना जमवण्यासाठीच्या ज्या टॅक्टिस चालल्यात त्या फार म्हणजे केविलवाणी अवस्था सध्या महायुतीची झालेली आहे.